नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण माहिती घेणार आहोत एक फायदेशीर व पावसाळी हवामानात येणाऱ्या सुपारी शेतीबद्दल. आज आपण भेटूया चित्रदुर्ग जिल्ह्यातील राघवेंद्र या शेतकऱ्याला, ज्यांनी आपल्या सुपारी शेतीतून यशस्वी वाटचाल करत आहेत. राघवेंद्र यांनी सुरुवातीला स्थानिक कृषी विभागाकडून मार्गदर्शन घेतलं. त्यानंतर चांगली रोपं निवडून त्यांनी पावसाच्या सुरुवातीला सुपारीची रोपं लागवड केली. राघवेंद्र यांनी आपल्या 3 एकरात सुपारीची लागवड केली. सुपारी लागवडीबद्दल बोलताना ते सांगतात की सुपारी वाढीसाठी जास्त उष्णतेची गरज नसून दमट हवामानाची गरज असते. जमीन ही पाण्याचा निचरा होणारी, प्रामुख्याने लाल माती असावी. या झाडांना 10 दिवसातून एकदा पाणी दिलं तरी चालतं. पाण्याचा pH normal असावा. साधारणतः जून ते जुलै या काळात सुपारीची लागवड केली जाते व 7 ते 8 वर्षानंतर आपण सुपारीचे उत्पादन घेऊ शकतो. त्यांनी आपल्या शेतात मंगला, श्रीकर, समृद्धी अशा प्रकारच्या देशी व्हरायटीची रोपं लागवड केली आहे. सुपारीच्या झाडांमधील अंतर हे 8 बाय 8 इतकं असावं. या सुपारी झाडांमध्ये केळी, मक्का यासारखा आंतरपीक सुद्धा घेऊ शकतो. सुपारीच्या झाडांच्या योग्य वाढीसाठी शेणखत, DAP, potash याचा वापर करावा. राघवेंद्र सांगतात की ही सुपारीची झाडं 80 ते 100 वर्षापर्यंत टिकू शकतात. त्यामुळे दीर्घकालीन नफा देणारं हे झाड आहे. जुलै ते डिसेंबर या महिन्यात वर्षातून फक्त एकदा आपण सुपारीची हार्वेस्टिंग करू शकतो. प्रोसेसिंग करून या सुपारींची लाल सुपारी बनवली जातात. साधारण सुपारीपेक्षा लाल सुपारीला किंमत जास्त असते. राघवेंद्र यांना सरासरी 40 ते 42 हजार क्विंटल दर मिळालाय. एका एकराला कमीत कमी 10 क्विंटल उत्पादन घेऊन आरामात 5 लाखाचे उत्पन्न शेतकरी कमवू शकतो असं ते सांगतात. त्यामुळे पाण्याचे योग्य नियोजन, योग्य खत, त्याचबरोबर योग्य हवामानात लागवड केल्यास नक्कीच शेतकऱ्याला हे सुपारीची शेती फायदेशीर ठरू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, कर्नाटकातील ही सुपारी शेतीबद्दल माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या शेती व्यवसायाबद्दल जाणून घेण्यासाठी आताच आमच्या Krushi Mantra YouTube channel subscribe करा व आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.